गाड्या सुटल्या. सेमी क्रमांक या मैदानात पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर लढत चालू. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
सुंदर असा या ठिकाणी सहा गाड्या पळतात, सहा गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे.
लढत काटा किनारा अलीकडे इकडे बावरा पडतो, पलीकडे राजा
आणि इकडे पाखरे पाखरे आणि सोन्याची गाडी सचिन मामा पिंपळात. हा बघा पोच. हा अरे उचला उचला उचला, मागल्या गाडी खाण्याच नाही.
कोण आहे? लढत झाली काटा किर. अलीकडे होता पाखरे आणि सोन्या, पलीकडे होता राजा आणि कॉकटेल. दोघात लढत झाली, लढत काटा किर झाली. हे बैलगाडीचं क्षेत्र, इथं हार आणि जीत आहे. नाण्याच्या दोन बाजू आहेत.